राजकीय वर्तुळातून महत्वाची बातमी समोर येते. धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. फडणवीस आणि धवलसिंह यांच्यामध्ये अकलूजमध्ये भेट होणार होती. माढा मतदारसंघाचा गड सर करण्यासाठी भाजपाने आता धवलसिंह मोहिते पाटील यांनाही गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू केलाय. माढा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. धवलसिंह मोहिते पाटील सध्या काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी जोडले गेलेले आहेत. संकेत, धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते, काय खरं आहे?
निश्चितच धवलसिंह मोहिते पाटील हे खरं तर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू असणारे स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील त्यांचे पुत्र सध्या काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि तेच आता भाजपच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. वास्तवामध्ये मोहिते पाटील कुटुंबामध्ये प्रतापसिंह मोहिते पाटील कुटुंब आणि इतर मोहिते पाटील कुटुंब यांचं फारसं जमत नाही, अंतर्गत कुटुंब कलह त्यांच्यामध्ये आहेत आणि अशातच कुटुंब कलहाचा फायदा हा भाजपकडून केला जातो आणि त्याचाच फायदा म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरुद्ध आता धवलसिंह मोहिते पाटील यांना पुढे आणण्याचा प्रयत्न होतोय.
जी जी संकेत, याचा फटका महाविकास आघाडीला कसा बसेल?
निश्चितच महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे, कारण मोहिते पाटील हा माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलांची ताकद ही मोठी आहे. प्रतापसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुत्र धवलसिंह यांना मानणाराही वर्ग आहे. प्रतापसिंह मोहिते पाटील आज जरी हयात नसले तरी त्यांना मानणारा किंवा त्यांच्या प्रेमात असणारा जो वर्ग आहे त्यांची जी ताकद आहे ती धवलसिंहाच्या रूपाने भाजपला या ठिकाणी मिळू शकते.
जी जी धन्यवाद संकेत आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. फडणवीस आणि धवलसिंह यांच्यामध्ये अकलूजमध्ये भेट होणार होती. धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत असून यामुळे यामुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला जोरदार फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते.